banai काय चालली गडबड?
चालली स्वयंपाकाची.
सागरचा अभ्यास चाललाय मस्त बाकी. काय हो?
चाललाय अभ्यास.
हा.
हा, निघाली हो पोरं.
निघाले.
होय, चालली होती का शाळेत? आता ह्यांची ह्या पोरांची शाळा लांब आहे, पण सागरची जवळ आहे. सागरला जायचंय मला घेऊन शाळेत, तेव्हा चाललंय माझं पण उरकायचं.
<laughs>
काय आणलंय बाळा तुला? आणि दप्तर, पेन्सिल बी आहे होय.
काय काय आणलंय नक्की?
पेन्सिल आहे वाटतं त्याच्यात.
काय पोरांचं म्हणणे?
पोरांना तुम्ही सोडवायचे आज.
होय.
पोरांचं वडील आज गावा गेले ते गावाला कोकणामध्ये.
आता सागरला घेऊन गेला असता तुम्ही तर सागरच्या शाळेला जरा टाइम आहे, म्हणजे जवळ असल्यामुळे मग मी येईन सोडवून.
हा.
ती पोरं या तुम्ही सोडवून आता सागरला.
तेव्हा म्हणलं हाय गाडी तर येते सोडून.
मग तिथं माणूस बी नाही ना, मग त्या मॅडम येतात उशिरा, मग तिथं एकटा बसत नाही आणि त्याच्यापाशी थोड्या वेळ बसावी लागतंय
पोरांची शाळा कशी असते तुमच्या?
आमच्या पोरांची असती काय दिवस कोकणात, काय दिवस इकडं, काय दिवस तिकडं.
देसात.
अशी पोरांची शाळा आहे.
तर काय करायचं मग आता आपल्या जितराबाच्या सोयीने आता काय सोय नाही तर राहायचं. तिथं बी शाळा लय लांब आहे.
खोड खोड कोंबड्या ताप देते ते आले.
तर ह्या पोरांसाठी म्हणजे यांनी लय अगदी मेहनत घेतली, संघर्ष केला, चिकाटी दिली म्हणून या पोरांचं शिक्षण झालं. कोकणामध्ये वाडा तर कुठं जंगलात डोंगरात असतो. आणि मग आता जरा पुरी तर आता तरी पोरं मोठे झाले ना, तर बारकी पोरं होती त्या टायमाला तर
लय हाल
लय आहे.
बिराट दाखवून जायचं ना.
दाखवून जायचं, लय लांब लांब असलं तरी जायचं.
हा ना.
जायचं लवकर निघायचं 4 वाजता, मग पोरांच्या शाळेपर्यंत तिथं हजर व्हायचं.
हा.
कसं म्हणजे आता इथं तरी आपल्या गावाला येतात आता कळायला लागले म्हणून, आता बारीक होते तर आणायचं जायला लागायचं त्यांना.
तर गंगोनी नामदेवनी यांनी पोरांची शिक्षणासाठी लय मेहनत घेतली. तर बाणाचा पण स्वयंपाक चाललाय. आता मी जरा ही पोरं सोडून येतो, तोपर्यंत banai बाकीचं उरकती. ती बालवाडी शाळा आहे ती इथून जवळच आहे.
आणि हुशारा न्यायचं टायमिंगला सोडवायचं, ते तसा बसत नाही ना,
आता ही पोरं जरा मी आधीच नेऊन लवकर सोडतो, कारण मला परत मेंढरा जायची.
शिकवतात की त्याला.
सागरची पहिली शाळा म्हणजे ही आता खोरगावातच असणार नाही का?
जातोय आता परत. जर तिकडून जर दाजी बिजी आलं म्हणलं न्यायचं घरी, तर मग त्याला तिकडे बी न्यायला लागन का? तर मग म्हणलं दाजी मी सोडावतो नेतो आणतो, तर मग तिकडं सुद्धा न्यायला लागन.
शिक्षणासाठी लय संघर्ष करावा लागतोय. आणि शिक्षण घ्यायचं म्हणलं तर लय चिकाटी, मेहनत किंवा म्हणजे त्यासाठी बराचसा त्याग करायला लागतो या
एक वर्ष आपलं हे सागर जातो असं दादा दीपा पण जात होती इथं.
इथं ना.
हा, त्या बाईंनी मॅडमनी वळखलं ना मला, म्हणलं तुमची दोन पोरं तवा यायची दीपानं मयूर, तवा ती शाळा तिकडं होती बालवाडी त्या कर्याच्या वाड्यावर कोळपे.
हा. करे कोळपेवाड्यावर ना.
हा, जा तुम्ही आता
बर चला मग आता काय येतो यांना सोडून पोरांना.
जा, या मग, जा लगेच या.
आता ते पण आलं बायची पोरं सोडून, तर माझ्या चालल्या होत्या भाकरी. आलं होय
आलो सागर उरकलं का नाही?
सागरचं चाललंय वर, काय आता थोडस राहिलंय.
अजून काय बालवाडी काय उघडली नाही?
होय सागा? नाही ना, ते पार 10च्या पुढं उघडत, तर सागर बसला बी नसता तिथं.
नाही उघडली तर उघडल आता. दोन ठिकाणी दोन पोरं सोडायला लागते रे मामाची,
आणि हे आपला गडी तिसऱ्या ठिकाणी.
आपल्याकडे तिसऱ्या ठिकाणी.
होय बा, किती या ठिकाणी तू? हा तिसऱ्या ना.
माघारच तर बरीचशी तयारी केली ना.
मग काय केले ना भाकरी केल्या, भांडी वाईस धुतली, तवा वाईस घासून घेतला. सागरला जरा आता ना बेसन पिठाचं आपलं थापुळं काढायचं या. आता त्याला तिखट मिरची मिरची वाटली असती तर मग मला म्हणलं आई मला तिखट नको देऊ. त्याला म्हणलं बाळा काय कालवण करू, तर मला म्हणला काय पण दे फक्त तिखट नको. मग म्हणलं थापुळच काढावं बेसन पिठाचं, नुसतं मीठ हळद टाकून. आता थोडी हळद टाकून घेते त्याच्यात आणि मीठ टाकते जरा त्याच्यात चवी प्रमाण. डब्याला म्हणलं की बारक्या पोरांना आपलं हे असलंच कालवण परवडतं. कोथमीर आहे कुठं थापुळं, मटकीची उसळ, बटाट्याची चटणी, कुठं पिवळा बटाटा, चवळीची उसळ, हुलग्याची उसळ, हे असं पोरांना बनवून दिल्या ना. गवारीची शेंग, भेंडीची भाजी. आता आपल्या आजीने काय पहिलं आपल्यासाठी केलेले आहे ते नातांनी पण जाण ठेवली पाहिजे. नाती असो नातू असो. आजीची लाडकी तर मी लय होती मायंदाळे.
मग का नाही शाळेत गेली रे बाना, हे लाडकी होते.
हा पण ते आजीची जेवढी लाडकी होती तेवढी आईची बापाची पण होती. जास्त सगळ्यात लय बापाची.
मग लाडकी असल्यामुळे तुला शाळेत पाठवले नसेल ना.
नाही मग ते बापाला करमायचं नाही माझ्याशी वाट, आणि मला करमायचं नाही बापाशी वाट.
हा
आणि पहिलं काय असायचं, बया पुरी पुरी शाळा शिकून कुठं आता जायच्या लोकांच्या घरी काय त्यांना शिकवायची, अशी आजी बीजी म्हणायची, आजा म्हणायचा.
मग लाड गळ्यात आला ना, असं जायचं का? आणि आज मुली
आणि आज मुली उलट्या मुलांना ऐकणार.
हा ना,
आव सोबत कुठं गेलं लांब, अमेरिकेला गेलं बाळ,
आमच्या बहिणीची बाची हे अमेरिकेमध्ये जाऊन म्हणजे राष्ट्रीय खेळामध्ये तिसरं पद तिने पटकावले.
नंबर आणला.
तर बाणाचं पण मस्त बाकी चाललंय आता, हे थापोळं काढायचं.
आता असं वाटतं की त्या टायमाला शिकला असतं तर समजा दुसरं काय नसतं केलं पण लिहायला वाचायला आलं असतं, अक्षर ओळख तर झाली असती.
हो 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 हो.
दुसरं काय करणार होतो आपण तेव्हा, फक्त अक्षर ओळख झाली असती, पाटी वाचाय आली असती. समजा आता वाटणी का ना वाडा हाकायचा म्हणलं तर जेव्हा आपल्या समोर माणूस दिसन त्या माणसाला विचारल्याशिवाय आपल्याला पुढं चालता येईना, असं होतंय ना. ह्यो रस्ता कोणाका चाललाय, ती पाटी दिसून त्या पाटीच्या चित्राका बघून काय उपयोग आहे? त्या अक्षराका बघून त्या अक्षर जर कळलं असतं तर मग ते उपयोग तरी झाला असता ना.
वहिनी याला कापायचं काय तर.
येला देऊ का
काय म्हणते सागर?
सागर म्हणतोय उरका उरका, मला मला शाळेत जायचंय. अरे कुठे आहे राजू? इकडे जायचं मला मध्ये.
ना तिथं
डबा पण मापात आहे सागरला.
मापातच आहे. सागर
सागरची लुडबुड चालली हा.
चला जायचं बा,
हा झाला टायमिंग आता तुमचा, तुम्ही जाता आम्ही जेवतो जातो मेंढरा घेऊन, परत आणायला दुपारा जायचं ना बरं.
चला मग काय जेवा तुम्ही आता. जायला लागल ना मग, तसं नाही ना येत वाटणी म्हणजे हाय मग जवळ, पण काय झालंय पाणी खांजी वाटणी आता पावसा पाण्याचं, बारक पोराची जात दिसलं की खेळत बसणार. सागर जायचं ना वर बघ, कुठं जायचं? मोठ्याने बोल. शाळेत ना? चल त्यांना टाटा कर. अर्चना पोराला टाटा घे की.
हा? टाटा.
जाऊ का मग?
जा.
जेवा तुम्ही मग.
जा बाळा, जाऊ नको कोणाक.
हा सागर म्हणे दप्तर द्याय माझ्याकडं, पण बाटली बिटली आहे ना त्याच्यामुळं म्हणलं मग मी घेते. ते म्हणे होता माझ्या पाठीला अडकावायचंय.
कडी कुठे आहे जराची बाण आहे वरल्या साईडला कडी.
काय आला ही होय, असं होय, माहिती बी नाही अहो बाई.
हा ते.
हे दप्तर कसं घ्यायचं ती येता बाई सागत. काय म्हणल्या? चालली सागत आता मी. सागर आणि दोघं. सागर म्हणला त्याला काल मी म्हणलं होतं बाळा, दीदी म्हणली ना मामी चालला साळत, तर म्हणलं सागर तुझ्या साळत जाऊ का दीदीच्या? मला म्हणला आई मी नेतो तुला माझ्या साळत. कालच म्हणल्या ना मला, का नाही सागा?
येऊ का तुला? काय बोलतोय?
तो कालच्याला त्याला माहिती आहे का, नामा भाऊच्या गाडीवर लावित होती, भाऊ ते पोरं घेऊन चालले होते ना त्यांची, त्या गाडीवर जा म्हणला, त्याने मला धरला आवडून माझं पाय त्याने माहिती आहे, म्हणला मी नाही जाणार, मग त्याला घेऊन गेली मी.
होय, तुझ्या बरं जायचं असेल त्याला.
हा झालं ना पाणी भरून, मी पण नेली एक पळत येऊन छापता, बरं झालं पाणीच नव्हतं.
होय. हा, चालले पाणी भरायचं. हा होय.
हा
तू शाळेत बसतो ना बाळा? भात मिळतो का शाळेत? सागर, भात मिळतो का?
बोल, टाटा कर त्यांना,
कुठे जाणार शाळेत?
टाटा कर त्यांना.
आता कोकणात शाळेत जाणार तू परत इथून गेल्या करा कला पुढं मुके बोल की.
राखायला म्हणला की राखायला जायचं त्याला हवं,
राखीला.
राखायला जायचे ना आणि कोकणात नाही जाणार ना?
मग
नाही जाणार आहे.
टाटा करतोय की तुम्हाला बी.
टाटा टाटा.
<laughs> चला मग.
हा जा.
अरे बाळा कुत्रे का नको जाऊ, बे वाटतंय
आणि शाळेत न्यायला कोण येणार तुला दुपारी?
सांग.
न्यायला कोण येणार दुपारी तुला?
I
हा, आई न्यायला येणार होय.
I
आईला शाळा शिकवा.
हा आईला शिकवायची आता. <laughs> बाळा शिकवते का मला तुझी मॅडम शाळा? होय रे सागा, तुझ्या मॅडम शिकवत्यान ना मला?
आडूळसा प्यायचा काय?
आ आणलाय वे, आता राहू दे, चालला ते दुपारी पिन.
आडूळसा प्यायचा आहे.
सागरला जरा खोकला कधीतरी येतोय. मेडिकल मधनं औषधाची बाटली आणली पहिले औषधाव. मला शिकवते का मॅडम शाळा?
नाही
नाही शिकवायचे ना? मग तुला कसं काय शिकवतात?
मला शिकवतात.
काय शिकवतात तुला मग? हा
मी चालत जातो.
तू शाळेत जातो म्हणून होय, मी जात नाही का?
हा. नाही.
नाही ना.
मी
सागर म्हणतो मी शाळेत जातो म्हणून मला शिकवतात, तू एकटा जातो म्हणून ना?
एकटा जातोय.
तिकडे बघायचं नाही, हे असं वाटणे पाणी आहे आणि मग त्या पाण्याची एकटा पण जाईन तो शाळेत, पण पाण्याची भीती असते बारक्या पोरांना. खरं पाण्या लावण्यापासूनच सांभाळायला लागतं महत्वाचं. त्याला काय कळत नाही, ते खेळत बसतं कुठं पण. जवळ शाळा असली तरी, मग आपल्या घराला घासून असली तरी त्याला लक्ष द्यायला लागतं पाण्याचं. लांब जायचे ना आपल्याला. दमत नाही ना बाळा तू? होय रा, दमत नाही ना? सांगा पोरं किती शाळेत आहेत? मी बघू वय, तुला नाही कळत वय?
काय ते?
मोजली का तू त्यांना?
हा.
किती आहेत? तुझं नाव सांगता येतंय का? सांग बरं तुझं नाव.
काय?
तुझं नाव काय?
बाबा.
सगळं नाव. तुझ्या पप्पाचं नाव काय? पप्पाचं आ काय आहे? मोठ्याने सांग. किसन हाके. आणि आईचं नाव? हे कोण चल की. आईचं नाव, सगळं नाव सांग की तुझं.
मी काय सांगू आता?
तू सगळं नाव सांग की पूर्ण.
मी आता काय घर सांगू?
अरे तुझं पूर्ण नाव सांग की मला.
घर सांगतो आता.
अरे घर नको सांगू, पूर्ण नाव सांग.
कसलं पूर्ण ना?
तुला शाळेत मास्तर मॅडम काय सांगतात?
बघ की तू.
आता मी ऐकायला आहे का बघ की म्हणतो मला तू.
हो, मी पण.
नीट चल मोर बघून.
ओ बापरे.
जवळ आली सागरची शाळा आता. मला दावायला लागला सागर. दावतो ना मला शाळा तू? कुठे आहे शाळा मला दिसा ना. पळतच गेला सागर.
त्याला माहिती झालंय, त्याला सवय लागल्यावर राहत्या चांगली.
हा राहत्यात मग काय, त्यांना खायला जेवण बिवण येळायला मिळतंय,
हितांना बाधा असतो त्यांना.
पुन्हा खेळायला भेटतंय.
आणि मग मोबाईलला काय तसं लावलं काय?
तेच ना. हा मोबाईलला वय हे असं लावायला लागतंय जरा.
का बरं?
मोबाईल चालतो मग.
असं होय.
हा
हा मग.
बूट कुठं काढलं बा? बूट ठेव वर. कुठे ठेवतात चपला? ठेव व्यवस्थित.
चला चला चला, खेळणं घ्या, चला चला. तुम्ही काय व्हिडिओ बनवताय का?
हा हा बनवतो की.
रील्स बनवताय तुम्ही? अरे बापरे, हा हे ते हा तुम्ही बनवताय ना वाड्यावरचे?
<laughs> हम्म बघताय का तुम्ही?
हा, आम्ही बघतोय.
होय. त्याला म्हणलं तुला मॅडम काय शिकवत्यात, तर मला म्हणला तू बघ किती आल्यावर काय शिकवत्यात.
होय.
हा
ए चला, आधी आपला परिपाठ घेऊ, चला पटकन प्रार्थनेला बसा, चला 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 चला.
त्यांना खेळाय बी मस्त आहे ना.
हा, बाजूला बाजूला, सगळ्यांचे चांगले झाले का बाजूला? व्यवस्थित बाजूला, खाली, समोर, वर, झाडांची पाने हलवा. आर्या, झाडांची पाने हलवा. समोर, बाजूला, खाली. बाळासाहेब ठेवायचं समोर, वर, डोक्यावर. घेतले का सगळ्यांनी डोक्यावर? हा, खांद्यावर, कानावर, डोळ्यांवर, नाकावर, तोंडावर, छातीवर, पोटावर, कमरेवर, गुडघ्यावर, खाली, गुडघ्यावर, कमरेवर.
खांद्यावर, कानावर,
उड्या मारा, उड्या मारा, कमरेवर हात द्या. छान, मस्त, छान छान, चांगल्या मारा. कमरेवर हात देऊन मारायच्या बाळा. सार्थक, आर्या, कमरेवर हात द्या. जागा सोड.
माझा भाऊ आहे.
आ दिसते का? दिसते का? तुझं बघून तो पण म्हणेल माहिती ना. हा, डोळे मिटा. गुरु ब्रह्मा
गुरु ब्रह्मा
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू.
गुरु विष्णू.
सगळ्यांनी म्हणायचं मोठ्या आवाजात.
होय
का? बरं बरं, मस्त. पिऊ, मांडी घालून बसायचं. मांडी घालायची छान. शाळेत तसं नाही बसायचं. मांडी घाला, मांडी घाल बाळा. आ येऊ दे की मग, त्या ओरडत नाही का मोरा? तुम्ही कसं बडबड करता, हाय का नाही? तुमचं तोंड असतं का गप्प? मग तसंच त्या मोराचं पण आहे, त्याला पण वाटतं ओरडावा, आवाज द्यावा तुम्हाला, त्याचा आवाज ऐकून.
मोराचा मस्त आवाज येतो.
हा
सकाळचं तर लय मोर कोकतात.
हा, मग तोच म्हणते सकाळचं लय मोर कोकत होता आणि
हा, हाय सगळं बाबा दिसत नाहीत पण हायत.
आहेत ना,
सकाळी सकाळी दिसतात आमच्या पण बिराडा मोर येतात.
येतात ना.
येतात.
हा, इथं आहेत मोर बरेच आहेत.
हा हाय. चला सागर जाऊ बा.
हा, बाय करा, बाय करा त्यांना सगळ्यांनी.
कर बाय.
बाय, सगळ्यांनी बाय करा. लाडू, बाय करा त्यांना.
बाय कर बा.
हा, बाय.
हा, 1:30 वाजता येऊ ना?
हा, 1:30 वाजता.
चालेल.
हम्म. हम्म? रोबोट बनवू.
सागर सुटली हो सारा तुझी?
इकडे इकडे, पायात घाल.
बूट नीट घाल बा.
बूट घाल.
दिसली की लगेच निघला. <laughs> काय खाल्लं बाळा आज?
काय खाल्लं? हा, अजून वरण भात होता ना.
भात वय. वरण खाल्लं का त्याच्यात?
भात आणला इकडं.
नुसता भात घेतलाय. वरण सांडतं ना डब्यातलं.
घेतला वय तू? हा,
हा
तू खाऊन पण बांधून बी चालवलं वय.
हा, बांधून पण चालवलंय.
चला मग.
जा. हा.
आता तू घेणार वय दप्तर बाळा? घेतो वय. माझ्या कधी कारण पोरांना येतो आमच्या वाड्यावर. चला की सागर बरं खेळाय. नाही वय? हा, बेत्यात ना? तू नाही ना बेत? <laughs>
मागाशी माग आलो तुझ्या काय.
नाही ना नाही, बाय कर के.
सगळ्यांना बाळा. सागर बाय कर.
<laughs>
बाय. मला कुठे गेला सागर?
होय, मॅडमला का नाही केलं? हा, बाय बाय, चला. <laughs>
बारक्याने पण केलं.
हा, बारक्यांनी पण केलं ना. <laughs> मस्त पोरांना लयच पहिल्यांदाच बघितलंय मी, <laughs> कधी जाणच नसतं ना. मस्तच खेळतात या. चला
दुसऱ्या ट्रॅक्टर.
खरं, चला आता.
आय झोका वर घसरगुंडी वर काढले, तिथं मलम लावलाय.
हा, घसरगुंडी वर काढली होती वय.
हा.
मलम कुणी लावला तुला मग? मॅडमने वय. होय, लय नव्हती ना वर काढली? दाखव कुठं वर काढली.
उसक्या झालेल्या आपण उसक्या उसक्या.
आ आ उशक्या झालेल्या वय.
हे बघ
हा, तिथं मलम लावला का? बर, चला चला, हात लाव वय.
इथं हात लाव की.
हा खरंच आहे. दे दप्तर, मी घेते ना बा.
नको.
तू घेतो वय? तुला जड लागन?
माझं लावायचं.
नाही लागत का बरं?
बॉटल घेतली.
पाणी प्यायला का तू? हाय, बाकर खालती का आंधी?
राती
राहती वय बाकर सगळी नाही खात का?
घेतली मग ट्रॅक्टर आलाय.
होय. काय शिकवलं मॅडमने? हा,
घसरगुंडी.
घसरगुंडी
घसरगुंडी तिथे खेळलं.
आणि अभ्यास
आयस पण
काय केला सांग मोठ्याने. काय केला बाळा?
गोल वाटीन इकडं फिरवायचं.
गोल वाटीन इकडं फिरवायचं का?
तसं.
तसलं केलं वय. होय, किती केला अभ्यास? आ आ थोडा राहिलाय वय.
हा, थोडा राहील.
<laughs> सागरचा अभ्यास थोडासा राहिलाय वाटतं. आता घरी गेल्यावर करशील ना? करायचा घरी गेल्यावर.
हा.
मला शिकवशील ना तू घरी गेल्यावर?
पुढं.
तुला मॅडमने शिकवलेलं. आ आ मोठ्याने म्हण की.
हा हा.
हा ना.
इथं देव आहे.
कुठं?
इथं इथं.
हा देवी. सागरला इथं आणल्याच्या नंतर बसला होता सागर पालात. बाहेर बी सगळं गाराटलं या. कपडे इथं खुर्चीवर टाकले ते मी, कारण पावसाचं वातावरण झालं या.
काढू.
पाऊस येतोय म्हणजे दिवसातून 2-3 बाऱ्या झाल्या यायच्या. आता बी गच झालंय नुसतं.
धुणं पण दिवसभर वाळा ना. सागर मला म्हणला आई मी थोडासा अभ्यास करतो. तर म्हणलं दाखव बाळा, बाळा मला करून अभ्यास कसा काय करतोय ते. ते लिहून दिलंय वय? कोणी दिलंय?
मॅडम.
मॅडमने वय. ते काढायला सांगितले का तुला? कशाने काढणार तू?
हे आहे की.
काय आहे?
पेन्सिला.
पेन्सिल आहेत वय. ते काय पुस्तक वय? आयला लय मस्त पुस्तक आहे बाळाचं. लेबल तू कसं काय लिहितोय पाठीव मला बघून, म्हणजे मला लिहायला तुझ्या बरोबर परत.
डबा राहिला.
त्याच्यात पेन्सिल आहे का? लय भारी आहे का बाळाचं दप्तर. कोणी दप्तर आणले?
आबानी.
होय.
मोठा.
घे चल पटक्याने घे पेन्सिल, चल मला परत गुड्याला जायचंय अजून.
कोड्याला.
हां.
अख्खा मला करायचा आहे.
हां, कसं करायचं मला दाव. आखं करायचं सांगितलं का मॅडमने? होय, करा बरं.
असं.
हां.
मी असतंच की आता.
हां हां, सगळं करा अजून एकदा.
तुला माहिती नाही का रे?
मला नाही माहिती येत. हां, मस्तच येते सागारा लागा. हां, करा अजून.
कुठं?
मोरं करायचं ना आता.
इथं खाली.
हां.
या खाली ना.
हां, करा.
बारकं काढायला लागतंय.
बारकं काढ की मग. <laughs> थांब.
मोठी
आता हिथं काढते, राहू दे, हिथं काढ, हिथं बारकं. मोठं काढल्या जागा पुरत नाही ना. खोड खोड खाय कोंबड्या बी मरेची आकडायची. हां, बघू दाव, काढा अजून एकदा.
तुकल्या तुकले. हे तुकले पण हे दोघं दोघं तुकले.
चुकले ना? दोघं चुकल्यात ना? कंच कंच चुकले दाव मला.
नाही.
होय, दाव बोटाने. कोणचं बोट लावून दाव त्याला. ते एक आणि ते एक चुकले ना. हां, दाव अजून काढ. त्यात काय करतो? होय रा, त्यातलं बघून लिहितोय काय? लयच हुशार पोरगं झालं मग. त्यातलं बघून लिहायचं म्हणल्यावर. शैलिंग मारायला लागला काय सागर बी?
नंबर किती लागला? नंबर.
आता सागर बी चांगला अभ्यास करायला लागला. तर आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>